नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक मस्त अशी झणझणीत रेसिपी घेऊन आली आहे. हो मंडळी, सीझन आहे तोपर्यंत तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून बघा. एकदा बनवाल तर तुम्ही ही रेसिपी पुन्हा पुन्हा बनवाल, इतकी मस्त अशी झणझणीत रेसिपी आहे. ही आहे वाटाण्याचा thecha. खूप सोपी आणि झटपट रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तवा घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी मी वाटाणे, मस्त कोवळे कोवळे वाटाणे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि तव्यावर तेल वगैरे काहीही न घालता आपण त्याला असेच भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून एकाच बाजूने वाटाणा भाजला जाणार नाही, सर्व बाजूने वाटाणा भाजला जाईल. तीन ते चार मिनिटानंतर मंडळी मस्त असा वाटाणा भाजला जातो. तुम्ही बघू शकता मस्त असे त्याला सर्व बाजूने तो म्हणजेच ते भाजला गेला आहे. आता वाटाणा सर्व बाजूने साईडला करायचा आहे. त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं, एक चमचा जिरं आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक कट करून घालायच्या आहेत. आता हे हिरव्या मिरच्या छानपैकी तेलात भाजून घ्यायच्या, एखाद मिनिटभर मिक्स करायच्या. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे. नंतर आपण सर्व वाटाणा, मिरच्या आणि जिरं छानपैकी आता तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता पुन्हा ही प्रोसेस आपल्याला दोन मिनटं करायची आहे. म्हणजेच पहिले चार मिनटं, आता ही दोन मिनटं, पाच ते सहा मिनटात हे भाजून होतं. भाजून झाल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची, लसूण घालायचा, लसूणसुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर मंडळी आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ थोडंसं चढतं घाला, जेणेकरून thecha तिखट लागणार नाही. मीठसुद्धा मिक्स करून झाल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घालायची आहे. आता हे सर्व मिश्रण थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपण हे मिश्रण ठेचण्यासाठी घ्यायचं आहे. सो मंडळी, तुम्हाला जर तव्यामध्ये ठेचता येत नसेल तर तुम्ही ही ही प्रोसेस खलबत्त्यामध्ये सुद्धा करू शकता, पण मिक्सरमध्ये करू नका, अजिबात चांगलं होणार नाही आणि चवही येणार नाही. छान असं तव्यामध्ये हळूहळू thecha, वाटाणे सर्व बाजूने उडतात, त्यामुळे हळूहळू thecha. नसेल जमेत तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा ठेचू शकता. तर मंडळी तुम्ही बघू शकता वाटाण्याचा thecha ठेचत आलेला आहे, पूर्णपणे ठेचून झाला आहे. आता आपण ह्यामध्ये पुन्हा दोन चमचे तेल कडकडीत तापवून घालायचं आहे. हे ऑप्शनल आहे, ह्याने आपला thecha दोन ते तीन दिवस टिकून राहतो. तेल घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मंडळी तयार आहे आपला मस्त असा zanzanitvatanyachathecha, मस्त हिरवागार दिसत आहे. तर मस्त गरमागरम भाकरीसोबत वाटाण्याचा thecha आहे की नाही, मस्त छान असा बेत. मंडळी तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिंपल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा.